Valkav क्रिएशनच्या आजच्या नवीन भागात तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज मी करणार आहे पालेभाजी, ती म्हणजे कांदापात. चला तर वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी कांदापात स्वच्छ धुवून मी चिरून घेतली, त्याची तयारी केली ती म्हणजे कांदापातचाच कांदा अजूनही मी एक कांदा चिरून घेतला, कारण कांदा जेवढा असेल तेवढी भाजी छान होते म्हणून एक छोटा कांदा चिरून घेतला. 5-6 लसूणच्या पाकळ्या, एक मिरची स्लिट करून आणि लसूण मी तेलामध्ये परतून घेतला आहे. त्यानंतर कांदा आणि मग कांदापातचा जो कांदा असतो तो कांदा आपण आता इथे घालून घ्यायचा आहे. दोन्ही मऊ होऊन देत आणि याच्यासोबतच एक टोमॅटो घातला आहे, मीडियम साईज टोमॅटो. कांदा टोमॅटो हे खूप छान मिक्सचर आहे म्हणून मी यामध्ये एक टोमॅटो घातला आहे, एक मीडियम साईज टोमॅटो बारीक चिरलेला असं घालून ह्याला परतून घ्यायचं आहे आणि थोडा वेळ आपण ह्याला झाकून ठेवायचं आहे. याला थोडं पाणी सुटलं पाहिजे, म्हणजे कांदा आणि टोमॅटो हे दोन्हीही थोडंसं मऊ झालं ना की ही भाजी खूप छान होते. एक 2 मिनिटांनी आपण बघायचं आहे, पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे. आणि मी ना या अशा कढयांमध्ये करायचं, लोखंडाच्या कढईमध्ये करायच्या पालेभाज्या मग खूप सुरेख होतात. आणि विशेष म्हणजे अजून एक असं सांगायचं म्हणजे जेव्हा आपण टॉमॅटोची भाजी अशा लोखंडांच्या कढयांमध्ये करतो ना तेव्हा ती भाजी उत्तम होते आणि चवीलाही खूप छान होते. आता कांदा टॉमॅटो हे जे मऊ झालं आहे त्यामध्ये आपण हळद, तिखट आणि थोडंसं लाल मिरची आणि आपलं जे तिखट असतं ते घालून आपण ह्याला परतून घ्यायचं आहे. आपण यात मीठ आत्ता नाही घालायचं आहे, पूर्ण भाजी जेव्हा शिजेल ना तेव्हा आपण त्यात मीठ घालायचं आहे, कारण पालेभाजीमध्ये जर आपण आधीच मीठ घातलं तर भाजी खारट होऊ शकते, म्हणून मीठ आपण आधी नाही घालत आहोत. आता आपण ह्याला परतून घ्यायचं आहे. हे झालं परतून की आपण आता याच्यामध्ये जो चिरलेला कांदापात आहे ते घालायचं आहे. याला एक छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण आता याला एक वाफ द्यायची आहे. खूप लवकर होते, पालेभाज्या खूप लवकर शिजतात, त्यामुळे त्याला आपल्याला जास्त नाही शिजवायचं आहे. भाजी सतत बघत राहायचं आपण भाजी झाली की नाही, कारण जर आपण याच्यावर लक्ष नाही दिलं तर मग भाजीची चव राहत नाही मग त्याला. हे बघा, याला एक छान मिक्स करायचं आणि झाकून ठेवून द्यायची भाजी. 2 मिनटं झाकल्यावर आपण आता यामध्ये थोडंसं चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे.
आणि त्याला परतून घ्यायचं. आपण यामध्ये ओलं खोबरंही घालणार आहे. ओलं खोबरं तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ओलं खोबरं घाला, नाहीतर मग नाही घातलं तरी चालतं. पण पालेभाज्यांमध्ये ओलं खोबरं घातल्याने पालेभाजी छान होते, म्हणून आपण याच्यात ओलं खोबरं घालायचं आहे. आता आपली अशी ही पालेभाजी तयार झालेली आहे. आता मी याच्यामध्ये ओलं खोबरं घालते. अगदी 2 मिनटं ओलं खोबरं घालून आपण याला परतून घ्यायचं आहे आणि आपली कांदा पातची भाजी तयार आहे. आपण जेव्हा अशा कढयांमध्ये भाज्या करतो ना, जेव्हा ते टॉमॅटो असतो तेव्हा ती भाजी तयार झाल्यावर आपण एका बाउलमध्ये लगेच काढून घ्यायची आहे, नाहीतर त्या भाजीची चव बदलते आणि ती भाजी काळी पडते. म्हणून तुमची जेव्हा भाजी तयार होईल तेव्हा त्याला वेगळ्या पातेल्यात काढून घ्यायची. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. valkav क्रिएशनचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.